सध्या प्रेमाचा आठवडा सुरू आहे. या आठवड्यात तरुण तरुणी आपल्या मनातील भावना एक दुसऱ्यांना व्यक्त करतात. काहींना आपलं प्रेम मिळतं तर काहींच्या पदरी पडते निराशा. प्रेमाचा उल्लेख झाला म्हणजे आपल्या डोळ्यासमोर अनेक गाजलेली प्रेम प्रकरणं येतात. प्रेमी युगुल येऊन उभी राहतात. रोमियो ज्युलिएट, हीर रांझा, बाजीराव मस्तानी, सलीम अनारकली असे काही गाजलेली प्रेमी आणि त्यांची प्रेम प्रकरणं आपल्याला माहिती आहेत. आपल्या प्रेमासाठी वाटेल ते करून दाखवण्याची, समाजाच्या रोषाला बिनदिक्कतपणे सामोरं जाण्यासाठी हे प्रेमी ओळखले जातात. एकमेकांना दिलेली वचनं पाळण्यासाठी प्रसंगी प्राण द्यायलाही प्रेमी युगुल मागे पुढे पाहत नाही. आज Promise Day च्या निमित्ताने आपण अशा एका जागतिक दर्जाच्या प्रेमीची प्रेम कहाणी जाणून घेणार आहोत. या व्यक्तीला प्रेम करणारा नाही तर प्रेम जगणारा कलाकार असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जवळपास 48 ते 50 वर्ष घरात राहून आपल्या प्रेयसीची इमाने इतबारे वाट बघणाऱ्या कलामहर्षि Keki Moose यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, OneIndia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजकालचं प्रेम म्हणजे जरा पटलं नाही की ब्रेकअप. सध्या प्रेम करणाऱ्यांची काही कमी नाही, मात्र ब्रेकअप संस्कृती उदयास आली आहे. अशात कुणीतरी एका वचनाखातर प्रेयसीची तब्बल 50 वर्ष एकाच घरात राहून वाट बघितली असं म्हटलं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही. मात्र हे प्रेम खरं प्रेम आहे. एखादी दंतकथा वाटावी अशी ही प्रेम कहाणी. प्रेम हा शब्द जेवढा सुखवणारा आहे तेवढाच तो दुखवणारा देखील आहे. असंच काहीसं घडलं केकी मुस यांच्याबद्दल. केकी मुस यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1912 मध्ये मुंबईतील मलबार हिल येथे झाला. त्यांचं पूर्ण नाव हे कैकुश्री माणिकजी मूस. त्यांची आई एका समृद्ध पारसी कुटुंबातील स्त्री, तर वडील माणिकजी मूस एका मध्यमवर्गीय पारसी कुटुंबातील गृहस्थ. हे कुटुंब 1920च्या दरम्यान जळगावच्या चाळीसगाव या लहानशा व्यापारी शहरात स्थिरावलं. केकी मुस यांच्या वडिलांचा सोडा वॉटर आणि दारूचा व्यवसाय. मात्र केकी यांना वडिलांच्या व्यवसायात रस नव्हता. त्यांनी कला क्षेत्रात विशेष असा रस निर्माण केला होता. त्यांनी विदेशात जाऊन एका कला क्षेत्रात उच्च शिक्षण घेतलं होतं. मात्र एकुलता एक मुलगा असल्याने त्यांचे आई वडील त्यांना विदेशात पाठवायला राजी नव्हते. केकी यांनी त्यांचं पदवीपर्यंतचं शिक्षण हे मुंबईच्या विल्यम कॉलेजमधून पूर्ण केलं. 1934-35 साली त्यांच्या वडिलांचं निधन झाल्यानंतर त्यांची आई फिरोजाबाई यांनी व्यवसायाची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली आणि केकी यांचं पुढील शिक्षण पूर्ण केलं. यानंतर केकी यांनी इंग्लंडच्या शेफिल्डच्या बेनेट कॉलेजमध्ये कमर्शियल आर्ट्सच्या अभ्यासक्रमात शिक्षण घेतलं. त्यानंतर Royal Photographic Society of Great ब्रिटनचे सदस्य म्हणून अमेरिका, रशिया, स्वित्झर्लंड, चीन आणि जपान या देशामध्ये फिरून हा कलाप्रेमी तरुण मायदेशी परतला. शिक्षणानंतर केसी यांनी त्यांच्या मामाच्या RC contractor या व्यवसायात उतरावं अशी त्यांची इच्छा होती. जोवर तेव्हाचं व्हिक्टोरिया टर्मिनस म्हणजे आताचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या वास्तूची निर्मिती केल्याने ही कंपनी चांगल्या नावारूपाला आली होती. मात्र केकी यांचं मन व्यवसायात रमायला तयार नव्हतं. त्यानंतर केकी मुस यांनी थेट चाळीसगाव गाठलं आणि कला साधनेत आणि प्रेयसीची वाट बघण्यात स्वतःला बंदिस्त करून घेतलं. चाळीसगाव रेल्वे स्टेशनवरील धुळे प्लॅटफॉर्मच्या बाजूला एक टुमदार असा दगडी बंगला आहे. रेब्रा स्ट्रीट असं या बंगल्याचं नाव आहे. ते आता केकी कला दालन म्हणून ओळखलं जातं. आता आपण केकी मुस यांची प्रेम कहाणी जाणून घेऊया. मुंबईत शिक्षण घेत असताना केकी यांची निलोफर मोदी नावाच्या एका मुलीशी मैत्री झाली. हळूहळू मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. केकी यांची आर्थिक परिस्थिती चांगली होती, तर निलोफर या श्रीमंत कुटुंबातल्या होत्या. यामुळे निलोफर यांचे आई वडील या नात्यावर खुश नव्हते. मात्र आपल्या मुलीच्या प्रेमाखातीर तरी देखील त्यांनी केकी आणि निलोफर यांच्या लग्नाला होकार दिला होता. मात्र निलोफर यांच्या आई वडिलांना केकी यांचं मुंबई सोडून चाळीसगाव सारख्या ठिकाणी राहणं त्यांना पसंत नव्हतं. त्यामुळे त्यांनी लग्नाला परवानगी दिली असली तरी निलोफर यांची इच्छा असूनही त्यांना केकींसोबत चाळीसगावात जाण्याची परवानगी दिली नाही. असं असलं तरी केकी हे चाळीसगाववर जाण्यात ठाम होते. केकी हे मुंबईवरून चाळीसगावला निघाले असताना निलोफर त्यांना सोडायला मुंबईच्या व्हिक्टोरिया टर्मिनस म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर आली होती आणि एक दिवस केकी यांना चाळीसगावला भेटायला नक्की येईल आणि त्यांच्यासोबत जेवण करेल असं हातात हात घेऊन तिने वचन दिलं होतं. यावेळी केकी यांनी निलोफर यांना मुंबईहून चाळीसगावात येणाऱ्या गाडीसह वेळ आणि ठिकाण समजवून सांगितलं असं हे म्हणतात. प्रेयसीने दिलेल्या एका वचनावर विश्वास ठेवून केकी तब्बल 50 वर्ष वाट बघत राहिले. दिवसभर बंद असलेली बंगल्याची सर्व दारं, खिडक्या केकी पंजाब मेल येण्याच्या सुरुवातीस उघडत, दिवे लावत, बागेतल्या ताज्या फुलांचा एक गुच्छ स्वतः तयार करून ठेवत. नंतर जेव्हा बागेत फुलं कमी झाली तेव्हा ते कागदी फुलांचा गुच्छ तयार करून ठेवत होते असंही सांगितलं जातं. एवढंच काय तर सोबत जेवण करण्याचं वचन दिलं असल्याने ते जेवणाची तयारी देखील करून ठेवत. प्रेयसीने वचन दिलं होतं, मात्र प्रेयसी आली नाही. तरी देखील कोणतीही तक्रार न करता केकी यांनी ही प्रेम साधना आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत सुरू ठेवली. त्यात त्यांनी अजिबात खंड पडू दिला नाही. 31 डिसेंबर 1989 रोजी केकी यांनी अखेरचा श्वास घेतला. असं सांगितलं जातं की त्या रात्री शेवटचं जेवण देखील त्यांनी पंजाब मेल गेल्यानंतर घेतलं होतं. केकी मुस यांनी देह ठेवल्यानंतर त्यांच्याकडे 2 पत्र सापडल्याचं सांगितलं जातं. यातील एक पत्र हे त्यांच्या प्रेयसीचं होतं, तर दुसरं त्यांच्या एका नातलगाचं. या पत्रात त्यांच्या प्रेयसीला लंडनला पाठवून तिकडे तिचं लग्नही करण्यात आल्याचं सांगितलं होतं. मात्र हे पत्र केकीने वाचलं नसल्याचं सांगितलं जातं.
आपल्या 50 वर्षाच्या काळात केकी हे फक्त 2 वेळा घराबाहेर निघाल्याचं देखील सांगितलं जातं. 1957 साली त्यांच्या आईच्या अंत्यविधीसाठी तर दुसऱ्यांदा विनोबा भावेंचं चित्र घेण्यासाठी ते घराबाहेर पडले होते. केकी मुस हे जरी घराबाहेर पडत नसले तरी त्यांची ख्याती ऐकून अनेक दिग्गज मंडळी केकींना भेटायला यायचे, त्यांच्याशी संवाद साधायचे. यामध्ये जवाहरलाल नेहरू, बाबा आमटे, आचार्य अत्रे, ना. सी. फडके, जयप्रकाश नारायण, साने गुरुजी, महर्षी धोंडो केशव कर्वे, वसंत देसाई, पंडित महादेव शास्त्री जोशी, श्री म मटे, बालगंधर्व असे अनेक महान व्यक्ती त्यांना भेटून गेलेले आहेत. यातील बहुतेक व्यक्तींचे केकींनी काढलेले छायाचित्र हे त्यांच्या कला दालनात आजही आहे. केकी मुस हे छायाचित्रकार म्हणून तर जगप्रसिद्ध होते, मात्र ते चित्रकार, संगीतप्रेमी, संगीत संग्राहक, शिल्पकार, काष्ठशिल्पकार देखील होते. केकी मुस यांना टेबल टॉप फोटोग्राफीचे जनकही म्हटले जाते. त्यांना इंग्रजी, फ्रेंच, जर्मन, हिंदी, गुजराती, उर्दू आणि मराठी अशा उत्तमरित्या भाषा येत होत्या. त्यांचा पुस्तकांचा संग्रह करण्याचा देखील छंद होता. केकी यांनी सुमारे 4000 पुस्तकांचा संग्रह केला होता. केकी मुस यांना त्या काळी table top photography, photo paintings, नक्षीकाम, कोरीव काम मध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मिळून 300हून अधिक पुरस्कार मिळाले होते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.